CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आधार केंद्र तळमजल्यावर स्थलांतरित करण्यासाठी तहसीलदारांना निवेदन. तहसील कार्यालयात असलेले आधार केंद्र सध्या पहिल्या मजल्यावर असून त्यामुळे वृद्ध, दिव्यांग आणि अशक्त नागरिकांना तेथे पोहोचताना मोठा त्रास सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर मंगेशभाऊ गमे यांनी तहसीलदार मॅडम यांना निवेदन सादर केले. या निवेदनात आधार केंद्र तळमजल्यावर स्थलांतरित करण्याची मागणी करण्यात आली आहे, जेणेकरून सर्वसामान्य नागरिक, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींना आधार नोंदणी व दुरुस्ती प्रक्रियेसाठी सोयीस्कर सुविधा मिळू शकेल. नागरिकांच्या सुविधेसाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. CT India News शहर प्रतिनिधी अजय हिवराळे.
नाही आहे. जे 50 दररोज 10 ते 15 लोक ओळखीचे ते करून द्या म्हणजे आता.
सांगून राहिली ना. ओळखीचे, पण आता कसं आहे, ह्या आजीचं पहिले काम झालं पाहिजे, पहिले आलेले याचं. मी आलो ओळखीच्या म्हणून तो का माले कागद पहिले घेऊन घेशील का?
तुमचाही मुलगा आला होता तरी मी त्यांना
नाही नाही, विषय नाही आहे. मी आला बा, माझ्या मुलाला 3 दिवस लागले, मी काही बोललोच नाही. माझ्या मुलगा 3 दिवस येऊन माझ्या इथंच घरात मी काय जास्त लक्ष खाली पिली वेळेत येतो आम्ही.
मी म्हणत नाही.
आता हे आजीचं म्हणणं आहे का तू चार पाच कोणी ओळखी झालं का त्याच्या
नाही, एकाची नाही केलं, एकाची नाही केलं. विचारून घ्या कोणाला इथे जवळ.
हे आजी सांगून आली, कोणाला विचारत आहे?
नाही, मी केलेच नाही ना. इथं जसे फॉर्म आहे तसेच आहे.
हो, त्याच्या हाताने जरी करत याचं काम आहे ना, ते कागद पहिल्यांदा झालं पाहिजे बाबा. मी बोलतो किती हे लागते तुला किती?
जेवढे जेवढे कम्प्युटर देईन तेवढे मी ऑपरेटर.
आता हल्ली किती काम असतात आपल्या, म्हणजे किती लोकांचे काम बाकी असतात तरी अंदाजे गावाला?
त्याच्या लिस्टनुसार ते श्रावण 4000 काही लोकांचे बाकी होते.
4000 बाकी आहे.
त्याच्यानुसार आता जवळपास 1000 लोक आले.
1000 झाले, पुन्हा 3000 लोक बाकी आहेत. ठीक आहे.
त्याच्याकडे नवीनवाली अपडेट लिस्ट आहे संजय गांधीमध्ये.
ठीक आहे, 4-5 दिवसात पहिले म्हटलं मी.
त्याच्यावरती बुक देऊन द्या.
द्या एक मिनिट. मी काय नाव आहे तुमचं? किती दिवसापूर्वी आले होते?
कॅमेरा कुठं आहे?
किती नाही आहे काम नव्हतं.
मागं सारखा मागं.
का नाव तुमचं?
त्याने हटव सांगितलं.
नाही साहेब, नाही, इथं आल्यावर तुम्ही आता आले तर तुमचं नाव घेते का आता का आम्ही आलो बा, त्या नंबर लावला बा म्हणून? झाल्यावर दिला.
त्याच्यात पाठवडे म्हटलं.
वाने, मी काय म्हटलं, तुझं झाल्यावर काय नाव घेतो झाल्यानंतर घेतो ना.
झाल्यानंतर ज्यांचं झालं आहे त्यांचं.
पण मला एक सांग, आता काही दिवसापहिले आलेले लोक आहेत, ते गर्दीमध्ये आणखी मागं होऊन जाते, 4-5 दिवस कंटिन्यू ते लोक येऊन राहिले.
ते मी याच्या अगोदरच लोक येते इथं फॉर्म जमा करते.
नाही नाही, मी काय म्हटलं, एक व्यक्ती पुन्हा तू वाढव, इथं बसव, सगळ्यांची लिस्ट कर तू येणाऱ्यापैकी.
नाही तर मला
तू 50 लोकांचे कामं करतो ना.
मला 10 पिशी द्या म्हणा, मी 10 ऑपरेटर लावून देतो.
मी काय म्हटलं, मी आता मॅडम बोलतो, ठीक आहे, पण तुले बी तुझे बी कामात एवढे लोक, एवढ्या लोकांचे कामं काही होणार नाही आहे.
बोला तसं मग सांगा लागेल.
पण हे आता हे बाई 5 दिवस झाले येऊन आली आजीबाई, म्हणजे म्हणजे आपापले करून दिले.
डोळे मोठे करा,
नाही नाही, ऍक्च्युली काय होते, एखादा हुशार येते का नाही आपलं, तो काय करते, हे फॉर्म घेते ना आपले वर फॉर्म वरती टाकून देते.
डोळे मोठे करा, मोठे करा डोळे, थोडेसे मोठे करा.
ठीक आहे, चल. आजीबाईला 4-5 दिवस कंटिन्यू यायला लागून राहिलं, पण पायऱ्या आहे तो माने. 2 मिनिटं इतका वेळ थांबतो ना, 2 मिनिटं फक्त ऐकून घे. तू एक व्यक्ती असा होतो, एका दिवशी तू 50 लोकांचे काम करतो ना, होते ना आपल्या याच्यानुसार, स्पीडच्या नुसार, तर 50 जण झाले का बाकीच्यांना एकच सांगा, आज नाही जमत तुमचं, उद्या या.
त्या लोकांना आशा राहते का ते आज आले तर आज झालंच पाहिजे. तर ते 5 नाही, तेवढं शक्यच नाही आपल्याकडे, तेवढं शक्यच नाही की आज जर
पण तू तिथे लिस्ट कर ना भाऊ. आज या बाई आजीबाई 5 दिवस झाले कंटिन्यू येऊन राहिल्या. नाही तर मग तू एक काम कर, खाली घे तू.
मला रूम द्या म्हणा, मी खाली बसतो. मी तर 2 वर्ष 5 वर्षापासून जोपर्यंत लागलं तेव्हाच लागू नाही, मी खाली रूम द्या म्हणा, मी करतो खाली.
ठीक आहे, मी आता देतो पत्र, मी आता पत्र देतो.
मी तर कधीच खाली बोलत आहे. बाई देवते सॉरी सॉरी.
मला 3 दिवस झाले, मला 15 दिवस झाले. मग मी काय म्हणलं, यायला चक्रा काऊन मारून लागून राहिले एवढ्याला?
एका दिवसात जेवढे फॉर्म होतात तेवढेच करतो आम्ही 5 पर्यंत.
किती करते तरी एका दिवसात?
50-60 लोकांचे होते, बाकीचे नाही.
किती म्हटलं?
50-60 लोकांचे होते, जेवढे जास्त होते तेवढे जास्त लोकांचे.
50-60 लोकांचे एका दिवशी. 2 भरले, रिजेक्ट झाले. मला सांग, हे 3 दिवस अरे हे ह्या माझ्या ह्या काजी पण 5 दिवस झाले आता येऊन राहिल्या, यायले 3 दिवस झाले. मग ह्या मला सांग, ह्या आज आल्या वापस गेल्या नाही झाल्या इथं का? ह्या उद्या पुन्हा आल्या, पण ह्या यायच्या समोर पहिले कोणतरी असेल, ह्या नेहमी चक्रा मारत राहील ना. अशी तुझ्याकडे लिस्ट बनते का आज आलेली याची अशी, जसं डॉक्टर लोक लिस्ट बनवतात, माझं लिहिले आहे का?
जेवढे झाले तेवढे नाव लिहितो आम्ही
4-5 दिवसापहिले नाव दाखव बरं, ह्या बाईचं नाव आहे.
त्याच्यात पाहून घ्या. त्याच्यात जेवढे झाले इथं फक्त त्यांचेच होते, बाकीच्या इकडे लिहत नाही.
नाव कुठे लिहितो तू?
इथं हे करून घ्या.
दाखव बरं नाव.